हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला पुढच्या जॉबच्या अपडेटसाठी आपला जॉब अपडेट्स आहे सचिवालय सहाय्यक पुणे. इथे आपल्याला वेतन जे भेटणार आहे 19,900 ते 63,200मध्ये भेटणार आहे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा इथे ही job vacancy आहे, CSIR. आपण याच्याबद्दल थोडीशी डिटेलमध्ये माहिती घेऊ. आपल्याला हा फॉर्म जे भरायचा ते ऑनलाईन ॲप्लिकेशन पद्धतीने भरायचा, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याची जी सुरुवातीची आणि शेवटची डेट आहे, सुरुवात झालेली आहे ती 7 एप्रिल 2025 आणि शेवटची दिनांक आहे ती 5 मे 2025 आहे. म्हणजे अजूनही टाईम बराच बाकी आहे. 5 मे 2025ला आपल्याला हे करायचं आहे. एकूण पदे जे आहेत ती 18 आहेत. एकूण पदे 18 आहे. कनिष्ठ सचिवालय सहाय्यक, आपल्याला सहाय्यक कनिष्ठ सचिवालयामध्ये आपल्याला भेटणार आहे. वय जे आपल्याला पाहिजे ते 18 ते 28मध्ये पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला रिलॅक्सेशन तर भेटणारच आहे, किंवा <clears throat> handicap असेल किंवा विडो असेल त्याच्यानुसार, डायव्हर्स असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला भेटणार आहे. लेवल, ह्या जॉबचं जे लेवल आहे ते ग्रुप सीमध्ये, म्हणजे क ग्रुपमध्ये ते, ठीक आहे, ग्रुप सीमध्ये याचं हे केलेलं आहे याला. आणि वेतन हे परमनंट जॉब असल्यासारखंच आहे, परमनंट जॉब आहे. वेतन 19,900 ते 63,200च्या आसपास हे मध्ये असणार आहे. हे बेसिक वेतन असणार आहे. पात्रता तुम्हाला 12वी पास पाहिजे, त्याच्यासाठी फक्त 12वी पासवरच तुम्हाला भेटणार आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि कम्प्युटरचं टायपिंग तुम्हाला माहिती पाहिजे. MSCIT course असेल तर खूपच चांगला, आणि कम्प्युटर टायपिंगचा तुमचा एक कोर्स झालेला पाहिजे, तुमच्या त्याचं सर्टिफिकेट पाहिजे. ठीक आहे, मराठी असेल तर मराठी किती पाहिजे ते तुम्हाला माहीतच आहे. आणि इंग्लिशसाठी ते टायपिंगचा तुम्हाला जे पण सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे. म्हणजे टायपिंग 12वी प्लस टायपिंग तुम्हाला येणं गरजेचं आहे. वय SC आणि STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, ते आपल्याला माहीतच आहे. OBCसाठी 3 वर्ष राहते, PWBDसाठी 10 वर्ष. OBC जर याच्यामध्येच PWBDमध्ये जर OBC असेल तर त्याला 13 वर्ष राहणार आहे आणि SC STच्या कॅन्डिडेटसाठी तुम्हाला 15 वर्ष राहणार आहे PWBD. म्हणजे हे तर आहे, प्लस तुम्हाला जे OBC आणि STच्या ज्या आपण रिलॅक्सेशन आहे त्याच्यानुसार तुम्हाला हे पाहिजे राहणार आहे. विडो किंवा डायव्हर्स असेल तर 35 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. प्लस हे 5 वर्ष 3 वर्ष जे आहे ते तर राहणारच आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> पुढची जर पाहूत आपण प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 200 प्रश्न असणार आहे. त्या 220 नाही, 200 प्रश्न आहे. प्रश्नपत्रिका 200 मार्काचा पेपर राहणार आहे. ॲप्लिकेशन फीस आपण जाणून घेऊ आणि वेबसाईट जाणून घेऊ. ॲप्लिकेशन फीस आपल्याला ओपन, OBC आणि EWCसाठी म्हणजे इकॉनॉमिक वीक सेशनसाठी 500 रुपये, SC ST किंवा वुमेन, फक्त हे महिलांसाठीच आहे. पुरुषासाठी 500 रुपये, महिलांसाठी नील आहे. सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिसमॅन असो, PWBDमध्ये असो किंवा SC ST कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारची फीस आपल्या इथे नाही आहे, नील फ्रीमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही सहज ह्या म्हणजे ह्या परीक्षेला तर तुम्ही फॉर्म भरायलाच पाहिजे. ठीक आहे, कारण याची फीस काही नाही आहे. SC जे पण कॅटेगरीतले लोक आहेत, OBC आणि ओपनसाठी 500 रुपये फीस आहे. <clears throat> वेबसाईटचं नाव इथे लक्षात घ्या. वेबसाईटचं नाव जे आहे आपलं ते तुम्ही इथं ही वेबसाईट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. वेबसाईटवर जायचे याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे याच्याबद्दल माहिती भेटणार आहे. ठीक आहे, वेबसाईट ही जायची, लास्ट डेट लक्षात ठेवायची. ठीक आहे, लास्ट डेट काय आहे? 5/5/2025. आणि परीक्षेचं स्वरूप जर पाहिलं आपण तर जे जे पण नॉर्मल परीक्षेमध्ये येतात ते तसेच प्रश्न असतील, जास्त करून बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी यांचे प्रश्न असू शकतात. त्याच्यामध्ये उतारे वगैरे असतील मराठीमध्ये वगैरे किंवा इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये असू शकतात. तर <clears throat> English तेच राहणार, सामान्य ज्ञान वगैरे तेच राहणार आहे. त्याच्यामुळं त्याच्या काही डिटेलमध्ये तुम्ही वेबसाईटवर जाऊनच त्याची डिटेल, 200 प्रश्न आहेत हा, 20 प्रश्न आहे, 200 प्रश्न आहे. ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि ह्या जॉबसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. अतिशय चांगला राष्ट्रीय पदावरचा आहे, तुम्हाला केंद्र सरकारच्या याच्याखाली जॉब आहे, तर या जॉबला तुम्ही नक्कीच हे करा. आपले व्हिडिओ पण असतात, आपण व्हिडिओ पण बनवत असतो वेगवेगळे अभ्यासक्रमावर, तर ते पण तुम्ही पाहत जा. इंग्रजी, गणित, बुद्धिमत्तेवर आधारित आपण व्हिडिओ बनवतो, ते पाहत जा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच. पुढच्या काय अपडेट्स असतील नोकरीसाठी ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.